असं म्हणतात की कोणतीही प्रगत टेक्नॉलॉजी सुरुवातीला जादूच वाटते. आज आपण अशाच एका जादूमागचं विज्ञान समजून घेणार आहोत. ती जादू म्हणजे hologram. चला तर मग पाहूया हे नक्की काम कसं करतं. कल्पना करा की आपल्यासमोर काचेची एक फिल्म आहे, एकदम सपाट. पण त्या फिल्मवर एक पूर्ण त्रिमितीय म्हणजे 3D काचेची बाटली दिसतीये. आपण थोडं बाजूला होऊन पाहिलं तर त्या बाटलीच्या मागचंही दिसतंय. जणू काही ती बाटली खरंच तिथे आपल्या समोर ठेवली आहे. पण
ती तिथे नाहीये. डोळे सांगतायत की ती आहे, पण हात लावला तर काहीच जाणवत नाही. हाच तो भ्रम आहे आणि याच भ्रमामध्ये होलोग्राफीचं सगळं रहस्य दडलेलं आहे.
मग प्रश्न हा आहे की एक साधा फोटो फक्त एका अँगलने काढलेला असतो, पण एक hologram एकाच सपाट फिल्मवर संपूर्ण दृश्य प्रत्येक अँगलमधून कसा काय साठवून ठेवतो? आणि इथेच होलोग्रॅमची खरी जादू आहे.
याचं उत्तर प्रकाशाच्या एका अशा गुप्तीतमध्ये लपलेलं आहे, ज्याकडे आपलं सहसा लक्षच जात नाही. ही एक अशी माहिती आहे ज्यामुळे hologram शक्य होतो.
बघा, आपले नेहमीचे कॅमेरे प्रकाशाचा फक्त एकच गुणधर्म टिपतात, तो किती तेजस्वी किंवा किती अंधुक आहे. पण प्रकाश यापेक्षा खूप काही जास्त आहे, जे आपला साधा कॅमेरा पाहूच शकत नाही.
ती हरवलेली माहिती म्हणजे प्रकाशाच्या लहरीची फेज. आता हे थोडं किचकट वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं तर प्रत्येक प्रकाश लहर एका ठराविक तालावर नाचत असते आणि फेज म्हणजे त्या नाचाच्या कोणत्या क्षणी ती लहर आहे हे सांगणारी माहिती.
समजा आपण एखादं गाणं ऐकतोय, पण आपल्याला फक्त त्याचा आवाज ऐकू येतोय, ताल किंवा लय नाही, तर त्या गाण्याला काही अर्थ उरेल का? नाही ना? तसंच काहीसं प्रकाशाचं आहे. Hologram फक्त प्रकाश नाही, तर त्याचा तालसुद्धा पकडतो.
पण इथे एक मोठी अडचण आहे. फोटोग्राफिक फिल्म तर फक्त प्रकाशाची तीव्रता, म्हणजे तो किती ब्राईट आहे हेच पाहू शकते. मग ती या फेज नावाच्या अदृश्य तालाला रेकॉर्ड करणार तरी कशी?
हाच तो प्रश्न होता ज्यावर डेनिस गॅबोर यांनी एक भन्नाट उपाय शोधला. त्यांनी दोन प्रकाश लहरींना एकमेकांवर आदळवलं, ज्याला व्यतिकरण किंवा इंटरफेरन्स म्हणतात, आणि त्यातून ही माहिती रेकॉर्ड केली.
या सगळ्या प्रक्रियेची गुरुकिल्ली आहे एक संदर्भ किरण किंवा रेफरन्स बीम. ही एक आदर्श, न बदलणारी प्रकाश किरण आहे. हिच्याशी तुलना करूनच आपण त्या वस्तूवरून येणाऱ्या बदललेल्या प्रकाश लहरींचा ताल मोजू शकतो. तर होतं काय की एका लेझर किरणाचे दोन भाग केले जातात. एक किरण वस्तूवर पडतो आणि तिथून परावर्तित होऊन फिल्मवर येतो आणि दुसरा तो संदर्भ किरण थेट फिल्मवर येतो. जेव्हा हे दोन्ही किरण फिल्मवर एकत्र भेटतात, तेव्हा ते एक खास नमुना, एक पॅटर्न तयार करतात आणि याच पॅटर्नमध्ये वस्तूच्या फेसची सगळी माहिती दडलेली असते.
आणि गंमत म्हणजे ही होलोग्राफिक फिल्म जर आपण सूक्ष्मदर्शकाखाली पाहिली तर आपल्याला ती वस्तू दिसणार नाही. दिसेल फक्त प्रकाशाच्या आणि अंधाराच्या सूक्ष्म रेषांची एक गुंतागुंतीची नक्षी. पण याच नक्षीमध्ये त्या संपूर्ण 3D वस्तूची माहिती लपलेली असते.
चला, आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. ही विचित्र दिसणारी नक्षी पुन्हा त्या मूळ त्रिमितीय प्रतिमेत रूपांतरित कशी होते?
याचं उत्तर आश्चर्यकारकपणे सोपं आहे. ज्या संदर्भ किरणाने आपण hologram रेकॉर्ड केला होता ना, अगदी तसाच किरण पुन्हा एकदा त्या फिल्मवर टाकायचा आणि मग जादू घडते.
फिल्मवरची ती नक्षी आता एका नकाशासारखं काम करते. जेव्हा संदर्भ किरण त्यातून जातो, तेव्हा ती नक्षी त्या प्रकाशाला अशा अचूक पद्धतीनं वाकवते की तो प्रकाश अगदी मूळ वस्तूपासून आल्यासारखाच भासतो. या प्रक्रियेला म्हणतात विवर्तन किंवा डिफ्रॅक्शन.
म्हणजे फिल्ममधून बाहेर पडणारा प्रकाश आणि मूळ वस्तूवरून आलेला प्रकाश यात काहीही फरक नसतो, ते एकसारखेच असतात. आणि म्हणूनच आपला मेंदू इतक्या सहज फसू शकतो आणि आपल्याला ती वस्तू तिथे असल्याचा भास होतो. आता एक मजेशीर विचार करूया. जर आपण एखाद्या फोटोचा एक छोटा तुकडा कापला तर आपल्याला फक्त तोच तुकडा दिसतो. पण जर आपण होलोग्रामचा एक छोटा तुकडा कापला तर काय होईल?
आश्चर्य वाटेल, पण त्या लहानशा तुकड्यातूनही आपल्याला संपूर्ण दृश्य दिसेल. असं का? कारण होलोग्रॅममध्ये प्रत्येक बिंदूवर संपूर्ण माहिती साठवलेली असते. तुकडा लहान केल्याने फक्त आपली पाहण्याची खिडकी लहान होते, पण दृश्य तेच राहतं.
तर hologram हा फक्त एक मनोरंजक भ्रम नाही, या शोधाचे खूप दूरगामी परिणाम झाले आहेत. चला, त्याचा वारसा थोडक्यात पाहूया. डेनिस गॅबोर यांनी ही कल्पना 1947मध्येच मांडली होती, पण ती प्रत्यक्षात आणायला लेझरची गरज होती आणि लेझरचा शोध लागला 1960मध्ये. त्यांच्या या अद्भुत शोधासाठी त्यांना 1971मध्ये भौतिकशास्त्राचं नोबेल पारितोषिकही मिळालं.
आज hologram फक्त विज्ञानाचा चमत्कार राहिलेला नाही. आपल्या क्रेडिट कार्डवरचं ते चमकणारं सुरक्षा चिन्ह, प्रचंड डेटा साठवण्याची क्षमता, अचूक मोजमाप आणि अगदी वैद्यकीय क्षेत्रातही याचा उपयोग होतो.
खुद गेबर यांनी म्हटलं होतं की हा शोध म्हणजे काहीतरी एक शोधताना दुसरीच अनपेक्षित गोष्ट सापडण्यासारखं होतं. यातून एक गोष्ट कळते की महान शोध कधीकधी योगायोगानेही लागतात.
hologram आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकवतो. जेव्हा आपण जगाकडे एका नवीन नजरेने पाहतो, तेव्हा अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात. आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आज आपल्यासाठी आणखी कोणत्या अदृश्य गोष्टी शोध लागण्याची वाट पाहत असतील.